हे बघा, दरी दिसते तुम्हाला. हे पूर्ण बांधकाम दिसत आहे कडेपर्यंत बांधकाम. मोठमोठे चिरे आणि इकडे नदी दिसते दूरपर्यंत. पाण्याचे ओळखण दिसतात. भीती वाटायचं वातावरण आहे. खूप दरी खोल आहे ही. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एवढी दिसत नाही. खाली तिकडे पाणी आहे साचलेलं, थोडंसं हिरवगार दिसतंय तिकडं काही काही ठिकाणी. पण एक काही ठिकाणी पाणी अजिबात नाही आहे, पण काही ठिकाणी पाणी आहे पूर्ण. आणि असं बांधकाम आहे खालीपर्यंत, खूप मोठमोठं बांधकाम. इथं दरवाजे आहेत, असे सहा दरवाजे आहेत. समोर बघता आहात तुम्ही पूर्ण. हे दोन्ही साईडने नदीचं वातावरण आहे, हे आणि त्या साईडने, दोन्ही साईडने नदीचं वातावरण आहे. आणि असे बांधकाम पूर्ण केलेलं आहे. चोही बाजूने असेच बांधकाम आहे छानपैकी. तुम्हाला थोडा पळवून व्हिडिओ दाखवतो मी. असा दरवाजे आहेत हे मोठमोठे लांबपर्यंत. हे बांधकाम आहे असं पूर्ण वरपर्यंत. आणि ही दरी आहे, दरी म्हणजे नदी आहे. दोन्ही साईडनी नद्याचं हे पडलेलं आहे. तिकडं खूप मोठं खडीचं खडीचं काम क्रेशर चालू आहे. हे इकडं दोन तीन ठिकाणी पाणी वाहून येत आहे वरती वरतून. आणि हे असं बांधकाम चालू आहे. असा दरवाजा आहे लावलेला बघायसाठी, रक्षण करण्यासाठी. हे पूर्ण झाडवले आहेत खाली. ही दरी दुसरी आहे, ती ती त्या साईडची दरी आहे, ही ह्या साईडची एक दरी आहे. आणि हे असं बांधकाम बघा, हे कुठपर्यंत आहे. तो पलीकडे एक दिसतोय तिकडे किल्ला, ह्याच ह्याचाच भाग आहे तो, मध्ये रस्ता आहे असा बांधलेला आहे. धावतो तुम्हाला तिकडे गेल्याच्या नंतर. असे प्रकारे मित्र हो, ती साईड आता तुम्हाला दाखवली होती. हे बघा बांधकाम. आणि आता ही दरी, हे दुसरा नदी दरी दुसरी सुरू व्हायला लागलेली आहे. हे बांधकाम असं, हे आता ह्या साईडचं बांधकाम आहे. आणि हे जवळ आलेलं आहे आपल्याला ते बांधकाम त्या साईडचं. तुम्हाला दावतो मी त्या साईडचं हे बांधकाम. बघत राहा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच. आपण आलो आहोत जवळ, हे दाखवतो आहे तुम्हाला बांधकाम जवळ आले. मऊ गुळगुळीत एकदम, कुणालाही चढता येणार नाही किल्ल्यावर असं बांधकाम. उंच कमीत कमी चाळीस पन्नास साठ फुटाचं बांधकाम ते पूर्ण केलेलं आहे.
तुम्हाला दिसत असेल, धावतो मी तुम्हाला नंतर ती जवळ गेल्यावर. तोपर्यंत बघा ही नदीचं भयान रूप. ही ह्या साईडचं आणि ह्या साईडची ती नदी, आणि ह्या मधीच खूप मोठा हा बांधलेला आहे किल्ला. झाडं वगैरे दिसत आहेत खूप छोटे छोटे, खूप मोठाले झाडं आहेत, पण हे छोटे छोटे दिसत आहेत. ते माझे मित्र पण गेले तिकडे समोर, आणि तुम्हाला मी हा किल्ला धावतो आहे, धावतो समोरून तुम्हाला तो किल्ला. मित्रांनो, आपण आहो आलो आहोत जवळच ते किल्ल्याच्या. हे बघा आता असं आहे सर्व ते बांधकाम बघता आहात. जवळ जाऊन आपण बघू. आता हे नवीन काही बांधकाम केलेलं आहे किल्ला पडल्यामुळं, ते पण आहे आणि तेच जुनं बांधकाम आहे. दाखवतो तुम्हाला ते. खूप झाडं झुडपं आणि गर्दी. आतमधलं वातावरण असं झालं आहे. इथे एक पीर आहे, दिसत असेल तुम्हाला. आतमध्ये पीर पण आहे, पीराचं मंदिर आहे. अशा प्रकारे खूप हे शिशाचं बांधकाम आहे. असं म्हणतात शिसं ओतलं जातं. हे शिसं कसं बनत होतं हे त्याच लोकांना माहीत होतं. आपल्याला एवढी काय पुरेपूर जाणकारी नाही आहे. तिथून तुम्हाला धावतो पूर्ण किल्ल्याची थोडीशी माहिती. इकडे ह्या दर गेल्या दोन, आणि हा आता बांधकाम बघा, हे नवीन काय बांधकाम केलेलं आहे. जुनं बांधकाम आहे तिकडे पलीकडे, ते जुनं आहे, हे नवं आहे, ते जुनं बांधकाम आहे काही थोडंसं. आणि इकडे हे पूर्ण असा हा परिसर आहे, पूर्ण बांधकाम दिसत आहे किल्ल्याचं. खूप मोठं आहे बांधकाम इकडे पण. आणि आम्ही गेलो होतो त्या कडेला, तिकडे कमी जास्त आम्ही एक किलोमीटरच्या आसपास तिकडे गेलो होतो. दोन्ही साईडने खूप मोठमोठी नदी आहे. आणि उर्वरित बांधकाम तुम्हाला थोडंसं दावतो, तोपर्यंत थोडं वेटिंग करा. तर मित्रांनो, जुने बांधकाम अजूनही पडलेले नाहीत, थोडे बहुत कुठं कुठं पडलेत. पण हे आपण यंदा केलेले एकोणीस वीसमध्ये बांधकाम केलेले, ह्याची पूर्ण पडझड झालेली आहे. हे टिकाऊ बांधकाम नाही, फक्त रचायचे म्हणून रचलेलं आहे. पण जुने जे बांधकाम आहेत हे खूप परिपक्व आहेत, शिशामधले बांधलेले आहेत. हे बांधकाम टिकत नाहीत आपले. हे खूप हे आत्ताच तुटलेला कडा आहे म्हणून हे साधं बांधकाम केलेलं आहे. जुने गाव बांधकाम. ते कुठे गेलं ते?
ते तिकडे आहे तर ते शा- गाडीकडे चालले. कुठून जायचंय?
जा इथून समोरूनच.
चला, यायचं असलं तर इथून उतरा.
येतो येतो मी इथून थोडा व्हिडिओ घेऊन.
हे आत्ता केलेलं बांधकाम आहे असं. ह्यात काय मजा वाटत नाही ह्या बांधकामात बघायला. जे जुन्या बांधकामात पडलेले आहेत काही, पण जी मजा त्या बांधकामात बघण्यात आहे ती मजा ह्या आपल्या आत्ताच्या बांधकामामध्ये एकोणीस वीसमधल्या नाही आहे. अशा प्रकारचं धावतो तुम्हाला हे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण येऊन पोहोचलो आहोत. जे तुम्हाला मी भिताड दाखवत होतो दोन हजार नाही नाही पाचशे वर्षापूर्वीची जी भिताड आहे ती आत्ता धावतो आहे मी तुम्हाला जवळून, जे की पाचशे वर्षापूर्वीची भिंत बांधलेली ही अशी ही अशी भिंत बांधलेली आहे मस्त छान. आणि ही दरी आहे तिकडे, दोन्ही नद्या एक झालेल्या आहेत. ते जुनं बांधकाम आहे तिकडे, तो पीर आहे. हे सर्व दिसतं आहे तुम्हाला त्या साईडपर्यंत. खूप मोठं बांधकाम आहे हे. हे जुनं बांधकाम पडलं तरी असं दिसतं, पडलं तरी याचं एक दगड काढणं हे आपल्याला शक्य नाही. एवढं हे पॅक बांधलेलं असतं. याच्यावरून तुम्हाला अंदाज येतच असेल काय त्यांची इंजिनिअरिंग प्लॅन होता, कसे बांधायचे ते, काय करायचे, त्यांच्याच जीवाला माहिती. आतला तुम्हाला काही नजारा दावतो, तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो, इथं आतमध्ये आलो आहे मी आणि हा नजारा तुम्हाला दावतो आहे आतला पाण्याचा. हे बघा कसं बांधकाम आहे, कशा देवळ्या केलेल्या आहेत. ह्याच्यातून हे काय करत होते लोक, देवळ्या, हर एक देवळीला भोगसं आहे. लोक बघण्यासाठी म्हणा किंवा जर कुणी त्यांचे दुश्मन आले तर त्यांना दगडफेक करण्यासाठी किंवा दाळू गोरा त्यांच्या अंगावर फेकण्यासाठी, दगड फेकण्यासाठी. आणि ही इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग प्लॅन खूप मोठा असा आतमध्ये तलाव आहे. खूप मोठमोठे मासे, खूप खोल, ह्याचा अंदाजही आपल्याला काढता येणार नाही आणि आतमध्ये जाण्याची आपली डेअरिंगसुद्धा नाही. एवढं काळं खाप काळं भोर पाणी, खूप खोल. आणि बांधकाम बघा कसं दिसतंय पूर्ण सगळ्या साईडनी. आणि खूप मोठं हे त्यावेळेला पाणी पिण्यासाठी खजिना तयार केलेला म्हणायचा हा. ओ आवाज आवाज कसा खणकतो आहे चारी बाजूनी. एवढं हे निसर्गरम्य वातावरण त्यावेळेला करून ठेवलं पाचशे वर्षापूर्वी. म्हणजे किती टॅलेंट लोक होते त्यावेळेचे हे आपल्या लक्षात येतं. किती त्यांचं इंजिनिअरिंग प्लॅन मजबूत दूरदृष्टी होता हे पण आपल्या लक्षात येतं आहे. आणि पाण्याची पातळी किती खोल आहे हे पण ॲक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही आहे. अंदाजपंचे तुम्हाला सांगून म्हणजे दिशाभूल करायच्या नाही आहे. स्वतःच कधीतरी गुगलवर टाकून ह्याची माहिती घ्या पूर्ण. अशा प्रकारे याच्यामध्ये काय जीवजंतू असतील या पाण्यामध्ये, कुठले कुठले प्राणी असतील, मगर असू शकते, काय काय असू शकते हे आपण सांगू शकत नाही. उंच इथनं खूप उंच आहे, पाणी खूप पावसाळ्यामध्ये भरत आहे. आणि आता ओ जानेवारीची आज मला वाटते काहीतरी अकरा बारा तारीख आहे आज, तरी हे पाणी खूप अंदाज काढू शकतो आपण की खूप खोल पाणी आहे, एवढं सोपं पाणी नाही. त्या कडेला बघितल्यानंतर ह्याचा अंदाज येतो की हे खूप खोलवरती पाणी आहे, ह्याचा अंदाज येत नाही. आणि खूप मजबूत असे हे बांधकाम आहे चारही बाजूनी. तुम्हाला दावतो आहे मी, हे बघा खूप मोठे ह्याच्यात प्राणी असू शकतात, हिंस्र प्राणी. हो हो का, बरं बरं. तर मित्रांनो त्या साईडने जाण्यासाठी रस्ता नाही आहे. हो तिकडनं येऊ का? बरं बरं बरं, त्या साईडकडून येतो मी. तर मित्रांनो ह्या साईडकडून जायला मित्र सांगतायत मला की जागा नाही आहे, तर मी ज्या रस्त्याने आलो आहे त्याच रस्त्याने परत जाणार आहे, कारण त्या साईडला रस्ता तुटलेला आहे, त्यामुळे तिकडनं जाणं जरा धोकेदायक आहे. आलो आलो आलो, निघालो आहे मी. चलो नंतर जातो परत तुम्हाला असाच पुढचा व्हिडिओ. आणि काय अजून ह्याच्यातला राहिला आहे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, त्याचे तुम्हाला सगळे खाचे खळगे समजतील. आणि ह्याच्यापेक्षा अजून काही चांगलं असेल तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाय. वा मित्रांनो, काय गार हवा लागते ही मस्त असे उन्हाच्या पाऱ्यामध्ये. इकडे ऊन चमकते खूप आणि इथं असा गार अति छान मस्त. म्हणूनच पहिले लोक काय करायचे की माळोदे बांधकाम करायचे आणि त्यांना खूप छान वाटायचे असं माळोदे बांधकाम. एवढा इथं म्हणजे एवढं बाहेर उष्ण आहे, इथं एवढं थंड वाजतं की तुमच्या ए सीचा हवासुद्धा एवढा मस्त वाटणार नाही, एवढं छान वातावरण आहे इथं आणि एवढं स्कूल वाटतं. एवढा घाम आला होता मला थोडासा, पण इथं आलं की असं मन एकदम प्रसन्न झालं, मनाला बरं वाटलं थोडंसं. तर हे असे बांधकाम आता परत आपल्याला बघायला भेटत नाही आहेत आणि कुणी हे बांधूही शकत नाही. आणि सावली म्हणता याची तर अप्रतिम सावली आहे ह्याची. याच्या सानिध्यात आल्यानंतर ह्याच्या प्रेमातच पडतो माणूस. तर तुम्हाला अजून पुढचं दाखवतो आहे मी, तोपर्यंत बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. व्हिडिओ कट करू नका आणि शेवटपर्यंत मला साथ द्या. ह्या पायऱ्या मला दावल्यात तुम्हाला मी, पण या आपण ह्या दोन हजार हे जुनं बांधकाम आणि ह्या आपण बांधलेल्या पायऱ्या म्हणजे दोन हजार एकोणीस वीसमधल्या.
हे जुनं बांधकाम आहे इकडे. परत धावतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, आपण आलो आहोत त्या पिराकडे परत आणि धावतो आहे तुम्हाला बांधकाम पूर्ण. असा रस्ता आहे हा जुना, असं दिसत आहे समोर. खूप लांबपर्यंत दोन्ही बाजूने चिरेबंदी बांधकाम आहे मस्त. तुम्हाला व्हिडिओ थोडासा पळून दाखवतो मी, थोडं थांबा, पुढचं बांधकाम दाखवतो तुम्हाला लवकरच. तर मित्रांनो, लास्ट एंडिंगमध्ये आलो आहोत आपण. त्या साईडला ते बा बांधकाम आहे आणि ह्या साईडला हे समोरचं बांधकाम. काय इकडं थोडंसं बांधकाम नवीन केलेलं आहे आणि ह्या साईडला हे बांधकाम आहे. हे बघा समोर असं आहे. पुन्हा एंडिंगच्या व्हिडिओला आलो आहोत. वरती बघा, आपला प आता दुसरा मजला असतो तसा त्यावेळेला केलेला त्यांनी तो दुसरा मजला आहे. तिकडे दिसत आहे तुम्हाला पायऱ्या किती व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे मस्त. तटबंदी वगैरे आतमध्ये. हे असं जुनं दिशाभूल करणारे भोवरे मोठमोठे. हे दरवाजा मोठा, हे आतमध्ये सशक्त बांधकाम, मोठमोठ्या देवळ्या, असा दरवाजा. आणि हे बघा दिसत आहे तुम्हाला खूप मोठं छानपैकी असं हे बांधकाम, जुनं बांधकाम. काही पडझड झालेली नवी बांधकाम केले. हे जुने चिरे आहेत आपले आणि हे पडला म्हणून हे नवे चिरे बांधलेले आहेत. मध्ये पांढरा दिसतं हे एकोणीसमधलं वीसमधलं बांधकाम आहे आणि जुनं बांधकाम आहे आपलं त्या त्या काळचं, पाचशे वर्षापूर्वीचं. ह्या दिशाभूल करणाऱ्या अशा देवळ्या आहेत आतमध्ये. हे आता बांधकाम काही सुरू आहे, बरंचसं बांधकाम हे पडलं आहे. हा मेन दरवाजा खूप मोठा दरवाजा आहे. ही खिडकी आहे तर आपला दरवाजा आहे. ह्या खिडकीने आपले दरवाजे असतात, मध्ये खिडकी आहे मध्ये. आणि हे बघा केवढी कडी आहे, केवढा दरवाजा आहे तो, आपण अंदाजा करू शकत नाही एवढा मोठा दरवाजा आहे. बघा हे, हे दिशाभूल करणारे रस्ते तुम्हाला दाखवले. आणि हा दरवाजा बघा, ह्याची कडी बघा किती मोठी आहे. एक एक कडा खूप मोठा आहे. हे दरवाजा मोठा आणि कडी साखळदंड. हे दरवाजा बघा, बघा हे दिशाभूल करणारे सर्व रस्ते, खूप मोठा दरवाजा छानपैकी असं. आणि एंडिंगला आपण आलो आहोत.
हा शेवटचा दरवाजा, या आतमध्ये जाण्याचा रस्ता आणि इथं व्हिडिओ होतो आपला एंड.
येऊ का मग?
चलो बाय, धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा.
हा. हे एक जोकरच आहे.
चलो बाय, धन्यवाद, thank you.
अरे बापरे.